महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणात दुष्काळ सदृश परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये भीषण दिसून येत आहे. अशाच परिस्थितीत सातारा जिल्ह्यातील उत्तर कोरेगाव तालुक्यातील काही गावे मोठ्या प्रमाणात दुष्काळाच्या झळा सोसत आहेत. त्यांना पाणी टंचाईचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागत आहे. याच्याच पार्श्वभूमीवर V M news मराठीने घेतलेला हा दुष्काळी परिस्थितीचा आढावा पाहूयात.
काय सांगाल बाबा, पिंपोडे बुद्रुक ही मोठी बाजारपेठ आहे उत्तर कोरेगाव तालुक्यातली. भीषण पाणी टंचाईचा सामना आता पिंपोडकरांना अ, भोगावा लागत आहे. काय सांगाल थोडक्यात, कशा पद्धतीने दुष्काळ आहे आणि गावात पाणी टंचाई आहे?
पाणी टंचाई पण गावकरी पुढारी हे सुद्धा लक्ष देत नाही. ती गुलाब तिकडे चांगभले म्हणते ती. हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. ही गावाची सोय करायला पाहिजे, मदत करायला पाहिजे वरच्या लोकांनी सुद्धा. हे कामापुरते पैसे देते, ते शिक्का मारून घेऊन जाते ती. ही चुकीचं आहे सगळं. ही पाणी आत्ता आम्हाला प्यायला नाही. कार्यक्रम गावा घरात कुठं निघाला तर त्याला पाणी नाही. आम्ही विकत घेऊन सातशे सातशे आणि आठशे आठशे आणि बाराशे बाराशे रुपयाचे टँकर घेऊन कार्यक्रम करतो आम्ही. मग ह्याला कोण आई बाप आहे? कोणीच नाही. कुठल्या नेत्याकडे जावं तर ते नेता ना बघू येईल तुम्हाला पाणी, येईल तुम्हाला पाणी. आता कुठलं पाणी येणार आहे आम्हाला? वरणच नाही तर खाली काय करील, खाली काय येणार आहे आता? पिकं बिकं सगळे लोकांचे वाळून गेली. आमचं तर गेलंच गेलं, पण सगळ्या लोक जनतेचं वाळून गेलं. आणि वड्याला पाणी कुठं, वगळाला पाणी नाही, पाऊस तर नाहीच. मग त्याच्याबद्दल आम्हाला ते काय सोय करायचे पाण्याबद्दल आपलं करा, ही मेहरबानी करून नमस्कार करून सांगतो तुम्हाला.
उत्तर कोरेगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असणाऱ्या पिंपोडे बुद्रुक येथील नागरिकांना मोठ्या प्रमाणात दुष्काळाशी दोन हात करावे लागत असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. पिंपोडे बुद्रुक येथील नागरिक भीषण अशा पाणी टंचाईचा सामना करत आहेत. एक बॅलर पन्नास रुपयाला घरोघरी खाजगी टँकरद्वारे घेतला जात आहे. उन्हाळी सुट्टीचे दिवस असल्याने मुंबईकडील लोक हे गावाकडे सुट्टीसाठी आलेले असतात, त्यामुळे पाणीही जास्त प्रमाणात लागत असल्याने या ठिकाणी अजूनच भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात पिंपोडेकर नागरिक काय म्हणत आहेत पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
अ, बाबा काय सांगाल, पिंपोडे बुद्रुक ही मोठी बाजारपेठ आहे या अ, उत्तर कोरेगाव तालुक्यातली. काय सांगाल थोडक्यात, कायमचा इथं दुष्काळ असाच असतो का, काय ह्या वर्षी पडला, थोडक्यात काय सांगाल?
नाही, दुष्काळ हा वेगाने पडला. पाणी गेल्या वर्षी बरं होतं, पण यंदा असला दुष्काळ कधीच नव्हता बघाय कळतं असं नाही दुष्काळाचे. दुष्काळात आम्ही सगळे पाणी पाणी केले, पुढारी कुठला ही घेणार बाबा चारा डिपो करा, चारा डिपोसाठी आम्ही प- हे केलं, कागदपत्र गोळा केलं, जो आज होईल उद्या होईल, म्हणजे चारा डिपो गेला तरी कुठं? गुरं इकावी का काय करावी? बरं गुराला गिरायक नाही, इकायची कशी? पाणी नाही तर गुरं ठेवायची कशी? माणसाला वैरण नाही, खायला धान्य नाही, ह्याचं काय कोण बघा ना. आणि इलेक्शन आले आता की पुढारी दोन्ही एकच होत्यात आणि मग त्यांनी एक तिकडे बघायचं, तुम्हाला तुमचं हे करू ते करू, आमचं कोण काय काम करत नाही.
अं, तुम्ही काय मगाशी म्हटला की अं, मी पाणी आणायला गेलो तर तिथं लागलं, कुठं लागलं तुम्हाला काय?
हे काय हो का हे काय?
हे पाणी आणायला गेलं तेव्हा लागलं का?
अहो मी टँकर आणायला गेलो, टँकर मध्ये उतराय गेलो तर हे लागलं, म्हणजे पळापळीचंच काम आहे का नाही? मग शासनाचं काम आहे ना, पाणी वाढ नसेल तिथं द्या. आम्हाला जावं लागलं टँकर आणायला, टँकर आणला नाडात वाचला, एवढंच केलं काम आणि माझ्या गुडघ्याला लागलेलं आहे.
अं, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात भीषण परिस्थिती दुष्काळाची आहे आणि याच माध्यमातून दुष्काळी परिस्थिती आपण या दुष्काळाला दोन हात कसे करत आहात?
अं, आज या महाराष्ट्रावर मोठं दुष्काळाचं सावट पडलेलं आहे. त्याच्यात बरोबर या उत्तर कोरेगावातील पस्तीस गावामध्ये हे पिंपोडा बुद्रुक हे गाव हे मोठं बाजारपेठेचं गाव आहे आणि या बाजारपेठेच्या गावावरच्या तीस पस्तीस गावांचं राजकारणाची समीकरण या ठिकाणी अं, या गावावरच अवलंबून असतात. परंतु पाण्याच्या भीषण समस्येमुळं अं, या ठिकाणी जवळजवळ दोन अडीच महिन्यापासून अं, टँकरनं पाणी पुरवठा केला जात आहे. परंतु शासनाच्या दोन हजार अकरा हा लोकसंख्येचा जो निकष झालेला आहे त्याच्यानंतर लोकसंख्येची जनगणना झाली नसल्यामुळं या ठिकाणी शासनानं ज्या दोन हजार अकराच्या लोकसंख्येप्रमाणे साधारण एक अ, पावणे दोन दोन लाख लिटर पाणी अ, टँकरने या गावाला पुरवलं जात आहे. परंतु सध्याची वास्तव लोकसंख्या ही साधारण साडेबारा बारा साडेबारा हजार लोकसंख्या आहे आणि सध्या या साडेबारा हजार लोकसंख्येला अ, चार सव्वा चार लि- लिटर अ, रोजचं पाण्याची गरज आहे. परंतु निकष असल्यामुळे ते शासन आम्हाला ते पाणी काय तेवढं देत नाही. म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून किंवा लोकवर्गणीतून किंवा सरपंच मॅडमच्या अ, जो त्यांचा जो अ, फ- श- हे आलेला आहे, पगार आलेला आहे, त्याच्यातून त्यांनी ते टँकर द्यायची सुरुवात केलेली आहे. आणि गावातील काही प्रतिष्ठित लोक आहेत, व्यापारी लोक आहेत, अ, सुयोगलंबी मित्र मंडळाचे काही लोक आहेत, अशा पद्धतीनं आम्ही साधारण अ, रोज अ, एक लाख लिटर अतिरिक्त पाणी आमच्या स्वखर्चातून या गावाला पुरवण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु दुष्काळाची आणि उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळं अ, पाण्याचा वापरही या त्या पद्धतीने जास्त होत आहे आणि एवढे सं- लोकसंख्येचं गाव असल्यामुळं पाणी लोकांपर्यंत तेवढं पुरवणं आम्हाला जिकरीचं जात आहे. तरी आम्ही शिताबीनं तो प्रयत्न करत आहोत. लोकवर्गणीतून असेल किंवा शासनाचे कॅन्टर असतील ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाणी रोज कसं पुरवता येईल त्या पद्धतीने आम्ही अ, प्रयत्न करत आहोत. परंतु शासनानं हा लोकसंख्येचा निकष बाजूला ठेवून आता जी वास्तव लोकसंख्या आहे त्या पद्धतीनं पाणी साधारण चार सव्वा चार लाख लिटर आम्हाला गावाला द्यावं अशी मी शासनाला अ, तुमच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.